आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा नसून तो सामान्य प्रशासन विभागाच्या एका महत्त्वाच्या शासन निर्णयाच्या संदर्भातला आहे. जात वैधता प्रमाणपत्राच्या संदर्भात सामान्य प्रशासन विभागाने एक अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय नेमका कोणता आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या, शासन निर्णय, शासनाची परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आजच्या या शासन निर्णयाचा विषय आहे सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमामधील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास उमेदवारांना तीन महिन्यांचा कालावधी देण्याबाबत. आणि या अनुषंगाने काही महत्त्वाचे चार संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि त्यानंतर आहे ती प्रस्तावना. आता आपण जाणून घेऊया शासन निर्णय काय आहे तो. राज्यात सध्या सुरू असलेल्या सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस मधील विविध शैक्षणिक संस्थांमधील व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी अर्थात अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमासहित S E B C व O B C प्रवर्गातील ज्या उमेदवारांचे प्रवेश निश्चित झालेले आहे परंतु विहित कालावधीत जात वैधता प्रमाणपत्र सादर करू शकलेले नाहीत अशा उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास या आदेशाच्या दिनांकापासून अधिकचा तीन महिन्यांचा कालावधी देण्यात येत आहे. सदरचा अधिकचा तीन महिन्याचा कालावधी हा केवळ S E B C व O B C प्रवर्गातील ज्या उमेदवारांचे प्रवेश निश्चित झालेले आहेत परंतु जात वैधता प्रमाणपत्र विहित वेळेत सादर करू शकले नाहीत अशा उमेदवारांसाठीच राहील. या अधिकच्या मुदतीत जात वैधता प्रमाणपत्र सादर करू न शकलेल्या उमेदवारांचे प्रवेश होऊ न शकल्यास त्यास संबंधित उमेदवार जबाबदार राहतील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्यांचा संगणक संकेतांक हा आपल्याला या स्क्रीनवर दिसतो आहे. अशा प्रकारचा हा सामान्य प्रशासन विभागाचा एक अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे.
सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस व दिनांक पाच नऊ दोन हजार चोवीस अन्वये S E B C व O B C प्रवर्गातील उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास प्रवेशासाठी अर्ज केल्याच्या दिनांकापासून सहा महिन्यांची व दिनांक सात एक दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये तीन महिन्यांची मुदतवाढ देण्यात आली होती. परंतु सदरच्या कालावधीत प्रवेश घेतलेल्या उमेदवारांपैकी काही उमेदवार विहित कालावधीत जात वैधता प्रमाणपत्र सादर करू शकले नाहीत. सदर जात वैधता प्रमाणपत्र सादर करू न शकलेल्या उमेदवारांचे शैक्षणिक हित लक्षात घेऊन शासनाने हा एक महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. सामान्य प्रशासन विभागाचा हा दोन मे दोन हजार पंचवीसचा एक अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.